जर एवढ्या कमी किमतीत या फोनपेक्षा भारी फोटो जर तुम्ही काढून दाखवले तर भावांनो, हा फोन तुम्हाला गिव अवे समजा, कारण डीएसएलआर असो किंवा आयफोन, फोटोच्या बाबतीत याच्या आजूबाजूला कोणीही फिरकत नाही. कारण यामध्ये पन्नास मेगापिक्सलचा झाईस ट्रिपल सेटअप कॅमेरा मिळतो, ज्यातून असले नादखुळा फोटो येतात, म्हणजे डीएसएलआर अगदी मागेच पडतो. सोबतच याच्या टेलिफोटो हायपर झूम मध्ये वन एक्स असो किंवा हंड्रेड एक्स, कितीही झूम करून फोटो काढला तर तो अगदी शार्पच येतो. यात मिळणारा India first landscape mode, telephoto macro, telephoto nightscape मधून असले भारी फोटो येतात, एकदम पैसा वसूल. मित्रांनो, अगदी स्लिम आणि दोन कलर्स मध्ये येणारा हा फोन अगदी प्रीमियम दिसतो, ज्यात सिक्स पॉईंट सिक्स सेव्हन इंचेसचा quad curve L T P O two K AMOLED display मिळतो. सोबतच पंचेचाळीसशे नीटची पीक ब्राईटनेस सुद्धा मिळून जाते. याचा कॅमेरा तर भारी आहे, पण परफॉर्मन्स सुद्धा कमी नाही, कारण यामध्ये MediaTek Dimensity nine four double झिरोचं powerful processor मिळतं. त्यामुळे हा फायर नाही, अगदी वाईल्ड फायर आहे. सोबतच पाच हजार आठशे एमएएच ची बॅटरी आणि नव्वद वॅटचं फ्लॅश चार्जर बॉक्स मध्येच मिळून जातं. एवढाच नाही, फनटच ओएस फिफ्टीनचे ए I eraser असो किंवा ए आय इनहॅन्सर असे तगडे फीचर सुद्धा मिळून जातात. मित्रांनो, हा आहे Vivo X two hundred smartphone आणि ह्या सेगमेंटचा सर्वात बेस्ट फ्लॅगशिप फोन, ज्याचा सेल एकोणवीस डिसेंबर पासून स्टार्ट होणार आहे. याची किंमत आणि बाकीची.